नमस्ते काकू,
नमस्ते सर.
तुमचं नाव काय आहे?
विद्या बामणे.
विद्या बामणे. वय किती तुमचं?
बेचाळीस.
बेचाळीस वय.
हम्म.
राहणार कुठं?
बीड.
बीडला.
हम्म.
काय त्रास होतो तुम्हाला?
मला चालताना म्हणजे कंबर गळून येत होती, बसता उठताना त्रास होत होता.
बर, म्हणजे चालताना त्रास होत होता, उठाय बसायला त्रास होत होता.
चालताना खूप त्रास होत होता, पूर्ण होत होता.
बरं, कुठं दुखत होतं तुम्हाला नेमकं?
कमरेमध्ये पाय, एक पाय पूर्ण हे झालता, म्हणजे एका पायात उजवा पाय.
कोणता पाय दुखत होता? उजवा पाय जास्त दुखत होता आणि कमरेमध्ये त्रास होत होता.
हम्म. कमरेमध्ये त्रास होत होता.
हा त्रास कधीपासून होतो तुम्हाला?
एक वर्ष होऊन गेले.
एक वर्ष होऊन गेलं. एका वर्षापासून तुम्हाला कमरेचा त्रास होता आणि उजव्या पायाचा त्रास होता, है ना?
हम्म, हम्म.
बरं, ठीक. त्याच्यानंतर तुम्ही काही ट्रीटमेंट वगैरे काही घेतली होती याला?
घेतली होती.
घेतली होती, पण तरी काही फरक पडला काही?
हा, नाही पडला, तात्पुरता पडत होता, परत आहे तेच चालू.
बरं, म्हणजे फक्त गोळ्या औषधं घेत होती.
गोळ्या औषध.
तुम्हाला आपल्या क्लिनिकचं कसं कळलं?
माझी मुलगी हॉस्पिटलला म्हणजे
अच्छा, मुलगी डॉक्टर आहे तुमची आणि तिच्या माध्यमातून तुम्हाला आपल्या क्लिनिक बद्दल कळलं.
डॉक्टर आहे, तिच्या हा तिच्या माध्यमातून तुमचं म्हणजे हे कळालं मला.
अच्छा अच्छा.
हा.
बरं, आपल्या ट्रीटमेंट करून किती वेळ झाला आता?
चौथी चार पाचवी वेळ आहे आता.
पाचवी वेळ, म्हणजे जवळपास दीड महिना आपल्याला होत आला.
हा, दीड महिना झाला.
या दीड महिन्यात तुम्हाला किती बरं वाटतंय, म्हणजे काय चेंज वाटतं तुम्हाला स्वतः?
तर दीड महिन्यात मला खूप चेंज झाला, म्हणजे कंबर पूर्ण राहिली.
कंबर दुखायची पूर्ण राहिली. बरं, अजून काय त्रास, म्हणजे काय कमी झालंय अजून?
हा, आणि मुंग्या कमी झाल्या याच्या, आणि तो कमी झालाय तो.
बरं, मुंग्या कमी झाल्या. उजव्या पायामध्ये जो त्रास होतो तो कसा आहे आता? कमी झालाय.
हा.
चालताना काही त्रास होतोय?
नाही होत.
बरं, उठता बसताना काही त्रास होतोय?
अं, थोडं कम ह्याच्यात दुखतं, पण असा त्रास पहिला इतका काहीच नाही.
पहिल्या ठिकाणी म्हणजे थोडा त्रास आहे अजून, पण बरं.
हम्म. आ- हम्म.
किती टक्के तुम्हाला आराम वाटतो याच्यामध्ये?
आता पंच्याहत्तर ऐंशी टक्क्यापर्यंत म्हणजे.
म्हणजे दीड महिन्यामध्ये जवळपास ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के फरक वाटतो.
हो, फरक.
अजून आपले दोन तीन सेटिंग बाकी आहे.
हम्म.
ठीक आहे. आमचे काही जे प्रेक्षक आहेत, जे ज्यांना मणक्याचा त्रास आहे किंवा सांधेवाताचा त्रास आहे, ज्यांना मणक्यामध्ये शिर दबलेली किंवा ज्यांना ऑपरेशन सांगितलंय, त्यांच्यासाठी काही मेसेज तुम्हाला द्यायचा असेल तर?
हम्म. त्यांच्यासाठी मला वाटतं त्यांनी ऑपरेशन करण्याच्या ऐवजी ही थेरपी म्हणजे घेतली न करता हे, हा,
ऑपरेशन नाही करता आपण जे थेरपीज करतो, कायरोप्रॅक्टिक थेरपी आणि बाकी ज्या थेरपीज आपल्या त्या थेरपी कराव्या.
हो, त्याच कराव्यात आणि त्याच्यातूनच म्हणजे त्यांना यश येईल.
आनंद आहे.
हो.
ठीक आहे, thank you.